तुमची मुलंही रात्री लवकर झोपत नाही आहेत का? असं का करतात? याच्या मागं नेमकी कारणं काय आहेत आणि मुलांनी लवकर झोपावं यासाठी काय उपाययोजना करावी? तर हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय असा आहे की आपली मुलं लवकर झोपत का नाहीत आणि त्यांनी लवकर झोपावं यासाठी काय उपाययोजना करता येईल, त्याचसोबत त्या मुलांच्या दिनचर्येत काय बदल करता येईल याचा हा डिटेल व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, शंभर टक्के रिझल्ट मिळणारच. आणि रिझल्ट मिळाला तर मला कळवायला विसरू नका बरं. तर तुमची मुलं रात्री लवकर का झोपत नाहीत याची वेगवेगळी कारणं आहेत. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे मुलांनी दिवसभर छानशी झोप काढलेली असेल, त्यामुळे तुमची मुलं रात्री झोपताना नखरे करत असतील. आपल्या बाळाचं जर पोट व्यवस्थित भरलेलं नसेल तर बाळ रात्री लवकर झोपणार नाही. त्याचसोबत बाळाने अपेक्षेपेक्षा जास्त स्क्रीन टाईम बघितला असेल, म्हणजेच जास्त टी व्ही किंवा मोबाईल बघितला असेल तर बाळ रात्री लवकर झोपत नाही. त्याचसोबत बाळाच्या जेवणात अति गोड पदार्थ जसं की चॉकलेट, बिस्किट किंवा आजकाल आया बाळांना चहा वगैरे सुद्धा देतात, असे पदार्थ बाळांच्या खाण्यापिण्यात आले तर आपलं बाळ रात्री लवकर झोपत नाही. आता झोप ही सगळ्यांच्याच आरोग्यासाठी किती महत्त्वाची आहे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. बाळाने जर व्यवस्थित झोप काढली तर बाळाचे मेंदूचे जे न्यूरॉन्स असतात ते व्यवस्थित कार्यशील होतात, मुलांची ग्रास्पिंग कपॅसिटी वाढते, मुलांची हेल्थ नेहमी चांगली राहते. त्यामुळे आपल्या बाळांनी छान झोपण्यासाठी बाळाचं एक दिवसाचं रुटीन बनवा. या या वेळेला बाळाने उठलंच पाहिजे, या वेळेला बाळाने जेवलं पाहिजे, दुपारची नॅप या वेळेला बाळाने घेतलीच पाहिजे, असं बाळाचं रुटीन बनवा. त्याचसोबत बाळासोबत वेगवेगळे मैदानी खेळ खेळा. लहान मुलांना घेऊन गार्डनला जा. वेगवेगळे मैदानी खेळ खेळल्याने मुलांचं शरीर आणि मेंदू जास्त कार्यशील होतो, जास्त ॲक्टिव्ह होतो. त्याचसोबत मुलांची एनर्जी ही चांगल्या कामासाठी लागल्याने त्यांना झोपही तेवढीच चांगली आणि छान येते. आता दुसरी गोष्ट म्हणजे मुलांना झोपायच्या आधी हलका पौष्टिक असा आहार द्या. झोपायच्या वेळेला मुलांना कोमट दूध तर द्याच, जेणेकरून मुलांना छान शांत झोप लागेल. त्याचसोबत आपल्या लहान मुलांना आपण मालिशची सवय लावलेली असते, त्यामुळे मुलांना छान झोप येण्यासाठी संध्याकाळच्या वेळेलाही जेवणानंतर अर्धा पाऊण तासाने छानशी मालिश द्यावी. आपलं बाळ थोडं मोठं असेल तर त्याच्या तळव्यांना, केसांना मालिश करावी. मालिश करताना आपल्या मुलांसोबत छान छान गोड गप्पा माराव्यात.
झोपेच्या टायमिंगला बेडरूमच्या लाईट्स या अशा मंद ठेवाव्यात. जास्त भडक किंवा जास्त उजेड असला तर मुलांना लवकर झोप येणार नाही, त्यामुळे बेडरूमच्या लाईट अशा मंद ठेवाव्यात. मुलांना झोपायच्या वेळेला छान बेड टाईम स्टोरीज किंवा अंगाई गाऊन दाखवावी, जेणेकरून मुलांना लवकर झोप येईल. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांना झोपायच्या अर्धा पाऊण तास आधी कोणत्याही प्रकारची स्क्रीन दाखवू नये, ना तर मोबाईल, ना तर लॅपटॉप, ना तर टी व्ही. त्याचसोबत ए झोप नाहीतर भांबड येईल, बागुलबुवा येईल, तुला कोणीतरी धरून घेऊन जाईल अशी भीतीसुद्धा दाखवू नका, जेणेकरून मुलं रात्री झोपेत दचकतील. त्यामुळे मुलांना प्रेमाने मायेने जवळ घेऊन आपल्या कुशीत घेऊन झोपवावं. या अशा टिप्स फॉलो करून हंड्रेड पर्सेंट तुमची मुलं लगेच रात्रीची झोपतील. आशा करते की ही नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. Thank you.